नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार आहे बघा 41वा. या पाठमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. बघा, पहिला प्रश्न आहे, 77व्या बाफ्टा अवॉर्ड 2024मध्ये बघा सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ, ओपनहायमर. 77व्या बाफ्टा अवॉर्ड 2024मध्ये बघा सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार हा बघा ओपनहायमर याला प्रदान करण्यात आला. याचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर बघा लंडन या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते. हा जो काही बाफ्टा अवॉर्ड आहे बघा, याचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा British Academy of Film and Television Arts, British Academy of Film and Television Arts असं बाफ्टाचा फुल फॉर्म आहे. याची सुरुवात बघा केव्हा झाली? तर 1949 साली. 1949 साली बघा पहिला बाफ्टा अवॉर्ड हा प्रदान करण्यात आला होता. आता यामध्ये बघा थोडीशी माहिती पाहूया आपण याची. तर बघा सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, जो काही सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पुरस्कार आहे तो कोणास प्रदान करण्यात आला? तर बघा क्रिस्टोफर नोलन. क्रिस्टोफर नोलन यांना बघा सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. कोणत्या चित्रपटासाठी? तर बघा ओपनहायमर हाच चित्रपट, या चित्रपटासाठी बघा सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक क्रिस्टोफर नोलन यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर बघा दुसरा आहे प्रमुख अभिनेता. तर प्रमुख अभिनेता पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर बघा सिलियन मर्फी. सिलियन मर्फी हा बघा ओपनहायमर या चित्रपटासाठी बघा सिलियन मर्फी यांना सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोण आहे? तर बघा एम्मा स्टोन. एम्मा स्टोन बघा पुअर थिंग्स या चित्रपटासाठी एम्मा स्टोन यांना बघा सर्वोत्कृष्ट अभिनेत्री हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या बाफ्टा अवॉर्ड 2024मध्ये का सर्वात जास्त जे काही पुरस्कार आहेत बघा तर ते 7 हे ओपनहायमर या चित्रपटाने जिंकले आहेत. 7 पुरस्कार ओपनहायमर या चित्रपटाने जिंकले आहेत. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर बघा पर्याय क आहे the Kashmir files. तर the Kashmir files हा बघा दादासाहेब फाळके चित्रपट पुरस्कार जो काही पार पडला त्यामध्ये बघा सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार हा the Kashmir files याला मिळाला होता. दादासाहेब फाळके चित्रपट पुरस्कार हा 2023 यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट हा the Kashmir files याला मिळाला होता. त्यानंतर पर्याय ड आहे बघा 12वी फेल. तर 12वी फेलला बघा आयफाचा सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार हा बघा 12वी फेलला मिळाला होता.
त्यानंतरचा बघा दुसरा प्रश्न आहे, 2024मध्ये संसद उत्कृष्ट महारत्न पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड सुप्रिया सुळे. 2024मध्ये बघा संसद उत्कृष्ट महारत्न पुरस्कार हा बघा सुप्रिया सुळे यांना सलग दुसऱ्यांदा प्रदान करण्यात आला आहे. संसद रत्न पुरस्कार बघा किती जणांना प्रदान करण्यात आला आहे? तर बघा 5 जणांना संसद रत्न पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे. त्यामध्ये कोण कोण आहेत? तर बघा सुकांत मुजुमदार, श्रीरंग बारणे, श्रीकांत शिंदे, सुधीर गुप्ता, कुलदीप राय शर्मा आणि अमोल कोल्हे या 5 जणांना बघा यावर्षी संसद रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. आणि संसद उत्कृष्ट महारत्न पुरस्कार विचारला तर बघा सुप्रिया सुळे हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा बघा तिसरा प्रश्न आहे, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2024मध्ये बघा कोणता देश पहिल्या स्थानावर आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क फ्रान्स. हेनले पासपोर्ट इंडेक्स 2024मध्ये बघा फ्रान्स हा देश बघा पहिल्या स्थानावर आहे. आणि नुकतंच बघा फ्रान्सचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? तर बघा गॅब्रियल अटल हे फ्रान्सचे नवीन पंतप्रधान बनले आहेत, जे फ्रान्सचे बघा पहिले समलिंगी व सर्वात तरुण पंतप्रधान आहेत. त्याचबरोबर जे काही फ्रान्सचे राष्ट्रपती आहेत बघा इमॅन्युएल मॅक्रॉन यांनाच बघा 75व्या भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनी म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले होते. आणि हाच फ्रान्स बघा हेनले पासपोर्ट इंडेक्स 2024मध्ये बघा पहिल्या स्थानावर आहे. यामध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? तर बघा 85व्या. भारत हा 85व्या स्थानावर आहे आणि फ्रान्स हा पहिल्या स्थानावर आहे. या अगोदर बघा भारत 84व्या स्थानावर होता, आता तो 85व्या स्थानावर गेला आहे. आणि जे काही बघा फ्रान्सचे नागरिक आहेत बघा तर ते बघा विजाशिवाय 194 देशांमध्ये जाऊ शकतात. फ्रेंच पासपोर्टधारक जे आहेत बघा विजाशिवाय ते 194 देशांमध्ये विजाशिवाय ते जाऊ शकतात. त्यानंतर बघा चौथा प्रश्न आहे, चौथ्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2024चे शुभंकर काय आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब अष्टलक्ष्मी. चौथ्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सचे शुभंकर बघा अष्टलक्ष्मी असे आहे. याचे आयोजन कोठे करण्यात आले? तर बघा गुवाहाटी. गुवाहाटी या ठिकाणी त्याचे आयोजन आहे, गुवाहाटी आसाम.
पहिली आवृत्ती कोणत्या वर्षी कोठे झाली होती? तर बघा ओडिसा. ओडिसा या ठिकाणी बघा खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सची पहिली आवृत्ती पार पडली होती. दुसरी होती कर्नाटक, तिसरी होती UP या ठिकाणी आणि आता चौथी आहे बघा गुवाहाटी आसाम या ठिकाणी चौथी खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सची आवृत्ती पार पडणार आहे. त्याचबरोबर आता पर्यायाबद्दल पाहूया. तर बघा खेलो इंडिया विंटर गेम्स 2024चे जे काही शुभंकर आहे ते काय आहे? तर बघा पर्याय अ शिन एशी शान हे जे काही बघा शुभंकर आहे ते कशाचे आहे? तर खेलो इंडिया विंटर गेम्स 2024चे शुभंकर शिन एशी शान आहे. त्याचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर बघा जम्मू आणि काश्मीर व लडाख या ठिकाणी खेलो इंडिया विंटर गेम्स 2024चे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर बघा पर्याय आहे वीरा मंगाई. तर वीरा मंगाई हे कोणत्या याचे शुभंकर होते? तर बघा जे काही सहाव्या खेलो इंडिया युथ गेम्स पार पडल्या तर त्याचे शुभंकर वीरा मंगाई हे होते. त्याचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर बघा तमिळनाडू या ठिकाणी त्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर पर्याय क आहे बघा उज्ज्वला एक चिमणी. तर हे शुभंकर बघा खेलो इंडिया पॅरा गेम्स 2023, खेलो इंडिया पॅरा गेम्स 2023चे बघा शुभंकर हे उज्ज्वला एक चिमणी असे होते. त्याचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर बघा नवी दिल्ली या ठिकाणी त्याचे आयोजन करण्यात आले होते. आणि आता बघा चौथ्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2024चे शुभंकर काय आहे? तर बघा अष्टलक्ष्मी. पाचवा प्रश्न आहे बघा भारताचा पहिला खाजगी हेरगिरी उपग्रह कोणी तयार केला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क TASL म्हणजेच टाटा ॲडव्हान्स सिस्टीम लिमिटेडने बघा हा पहिला खाजगी हेरगिरी उपग्रह हा तयार केला आहे. याचा वापर कशासाठी करण्यात येणार आहे? तर बघा गोपनीय माहिती मिळवण्यासाठी सैन्यांकडून याचा वापर केला जाणार आहे. कशासाठी? गोपनीय माहिती मिळवण्यासाठी. प्रक्षेपण कशातून करण्यात येणार आहे? तर बघा इलॉन मस्कच्या स्पेस एक्स कंपनीच्या रॉकेटमधून याचे प्रक्षेपण करण्यात येणार आहे. इलॉन मस्क यांच्या स्पेस एक्स कंपनीच्या रॉकेटमधून हे जे प्रक्षेपण करण्यात येणार आहे. त्यानंतरचा सहावा प्रश्न आहे, भारताने टेस्ट क्रिकेटमध्ये कोणत्या देशाविरोधात बघा सर्वात मोठा विजय मिळवला आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड इंग्लंड. भारताने टेस्ट क्रिकेटमध्ये बघा इंग्लंड देशाविरोधात बघा सर्वात मोठा विजय मिळवला आहे. किती धावांनी? तर बघा 434 धावांनी बघा हा सर्वात मोठा विजय मिळवला आहे. मित्रांनो काही दिवसांपूर्वीच बघा सर्वात लहान कसोटी सामना खेळला गेला तर तो कोणाविरोधात खेळला गेला? तर बघा भारत आणि दक्षिण आफ्रिका. सर्वात लहान कसोटी सामना हा बघा भारत आणि दक्षिण आफ्रिका या दोन देशादरम्यान खेळला गेला. हा बघा फक्त 642 चेंडूमध्ये हा सामना संपला होता. 642 चेंडूमध्ये हा भारत आणि दक्षिण आफ्रिकेचा टेस्टचा सामना बघा संपला होता.
त्याचबरोबर आता नुकतंच एक घटना घडली बघा, तर अश्विन हा बघा दुसरा 500 विकेट बळी घेणारा गोलंदाज ठरला आहे. अश्विन 500 बळी घेणारा बघा दुसरा भारतीय गोलंदाज ठरला आहे. पहिला कोण होता? तर बघा अनिल कुंबळे हा पहिला होता. त्यानंतर आता बघा 500 विकेट घेणारा बघा दुसरा गोलंदाज हा रविचंद्रन अश्विन ठरला आहे. सातवा प्रश्न आहे बघा, तिसरी जागतिक पोलीस शिखर परिषद 2024 कोठे आयोजित करण्यात येत आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, दुबई या ठिकाणी तिसरी जागतिक पोलीस शिखर परिषद 2024 ही बघा आयोजित करण्यात येत आहे. त्यानंतर बघा आठवा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी एकदिवसीय निवडणूक कोणत्या देशात संपन्न झाली? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, इंडोनेशिया या ठिकाणी जगातील सर्वात मोठी एकदिवसीय निवडणूक बघा संपन्न झाली. नवा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र सरकारतर्फे कोणाच्या समाधीला राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा देण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, महाराणी येसुबाई. महाराष्ट्र सरकारतर्फे बघा महाराणी येसुबाई यांच्या समाधीला बघा राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा देण्यात आला आहे. त्याचबरोबर बघा नुकतंच काल घोषणा झाली 19 फेब्रुवारीला, तर बघा महाराष्ट्र राज्याचा बघा राज्यशस्त्र म्हणून दांडपट्टा, महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून दांडपट्टाला घोषित करण्यात आले. दांडपट्टा हा बघा महाराष्ट्र राज्याचा राज्यशस्त्र असणार आहे आता. नंतर दहावा प्रश्न आहे बघा, 2024 मध्ये संसद महारत्न पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड बघा हिना गावित यांना 2024 मध्ये संसद महारत्न पुरस्कार हा हिना गावित यांना प्रदान करण्यात आला आहे. आणि संसद उत्कृष्ट महारत्न विचारलं तर बघा सुप्रिया सुळे यांना प्रदान करण्यात आला आहे आणि संसद महारत्न हिना गावित यांना. 11वा प्रश्न आहे, जातीनिहाय जनगणनेला मान्यता देणारे झारखंड हे कितवे राज्य ठरले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, तिसरे. जातीनिहाय जनगणना मान्यता देणारे बघा झारखंड हे राज्य तिसरे ठरले आहे. जातीनिहाय जनगणना करणारे बघा पहिले राज्य कोणते आहे? तर बघा बिहार, बिहार हे राज्य आहे. 12वा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र राज्यात कोठे लोकर प्रक्रिया संशोधन केंद्र उभारण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, पारनेर. महाराष्ट्र राज्यात बघा पारनेर या ठिकाणी लोकर प्रक्रिया संशोधन केंद्र हे बघा उभारण्यात येणार आहे. पुणे या ठिकाणी काय उभारण्यात येत आहे? तर बघा पॉक्सो न्यायालय, महाराष्ट्रातील पहिले पॉक्सो न्यायालय हे बघा पुणे या ठिकाणी उभारण्यात येत आहे. त्यानंतर बघा पर्याय अ आहे बघा ठाणे. तर ठाणे या ठिकाणी बघा देशातील पहिली स्वच्छ भारत अकॅडमी ही ठाणे या ठिकाणी उभारण्यात येत आहे.
पुढचा 13वा प्रश्न आहे बघा, भारतीय हवाई दलाचा वायुशक्ती 2024 युद्ध सराव कोठे सुरू आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड पोखरण राजस्थान या ठिकाणी बघा भारतीय हवाई दलाचा वायुशक्ती 2024 हा युद्ध सराव सुरू आहे. त्याचबरोबर आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर बघा पर्याय काय आहे बघा पुणे महाराष्ट्र. तर पुणे महाराष्ट्र या ठिकाणी बघा 9वी मित्रशक्ती 2024 भारत व श्रीलंका युद्ध सराव हा बघा पुणे महाराष्ट्र या ठिकाणी पार पडला. कोणता? 9वा मित्रशक्ती युद्ध सराव 2023 बघा भारत व श्रीलंका या दरम्यानचा हा युद्ध सराव पुणे महाराष्ट्र या ठिकाणी पार पडला. त्यानंतर बघा पर्याय ब आहे बघा उमरोई मेघालय. तर उमरोई मेघालय या ठिकाणी बघा 14वी भारत व अमेरिका USA या दरम्यान जो काही युद्ध सराव होता बघा वज्रप्रहार 2023 हा बघा उमरोई मेघालय या ठिकाणी पार पडला. त्यानंतर पर्याय अ आहे बघा विशाखापट्टणम आंध्र प्रदेश. तर विशाखापट्टणम आंध्र प्रदेश हा बघा या ठिकाणी 12वा मिलन नौदल सराव, 12वा मिलन नौदल सराव जो काही होता तो बघा विशाखापट्टणम आंध्र प्रदेश या ठिकाणी पार पडला. त्यानंतर 14वा प्रश्न आहे, भारत कोणत्या एक्सप्रेसवेवर उपग्रह आधारित टोलिंग सुरू करणार आहे? तर योग्य उत्तर पर्याय क म्हैसूर बंगळुरू या एक्सप्रेसवेवर बघा भारत उपग्रह आधारित टोलिंग सुरू करणार आहे. 15वा प्रश्न आहे, नुकतंच सुहानी भटनागर यांचे निधन झाले, ते कशाशी संबंधित होते? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क अभिनय. अभिनयाशी बघा हे सुहानी भटनागर हे संबंधित होते. आणि कोणत्या चित्रपटात काम केले आहे? तर बघा दंगल. दंगल जो काही चित्रपट आहे त्यामध्ये बघा आमिर खानसोबत बघा यांनी काम केले आहे. त्यांना कोणता आजार झाला होता? तर बघा डर्मेटोमायोसायटिस. डर्मेटोमायोसायटिस हा जो काही आजार आहे बघा या आजाराने बघा त्यांचा मृत्यू झाला आहे. तर परीक्षेत याच्याबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हा आजार बघा कशा संबंधित आहे? डर्मेटोमायोसायटिस हा जो काही आजार आहे तो कशा संबंधित आहे? तर बघा त्वचे संबंधित हा आजार आहे असा प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारला जाऊ शकतो. तरी आपण लक्षात ठेवायचा आहे तो आजार बघा त्वचे संबंधी आजार आहे. त्यानंतर बघा 16वा प्रश्न आहे, भारताची धावपटू ज्योती याराजीने आशियाई इनडोअर ॲथलेटिक्स स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ सुवर्ण पदक. भारताची धावपटू ज्योती याराजी हिने बघा आशियाई इनडोअर ॲथलेटिक्स स्पर्धेत बघा सुवर्ण पदक जिंकले आहे. मित्रांनो अशा प्रकारे 16 महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते आपण कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.